राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या मतमोजणी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिला आहे. त्याचबरोबर मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्षही वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान संपल्याच्या पुढील अर्ध्या तासापर्यंत जाहीर करता येणार नाहीत, असेही न्यायालयाच्या आदेशात नमूद केले. न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगानेही संबंधित सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. मतदान यंत्राची हाताळणी काळजीपूर्वक करण्यात यावी. मतदान यंत्र ठेवण्यात आलेल्या गोदामांसाठी चोवीस तास चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करावी. सुरक्षा उपकरणे, उदाहरणार्थ गोदामाच्या प्रवेशद्वारावरील सी सी टी व्ही सुरक्षा, अलार्म सिस्टीम, अग्निशमन यंत्रणा इत्यादी व्यवस्थित कार्यान्वित करण्याची खात्री करून घ्यावी. राजकीय पक्षांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधींना गोदामांबाबत आणि तिथल्या सुरक्षा व्यवस्थेबाबत अवगत करावे. त्याचबरोबर निवडणूक लढणारे उमेदवार अथवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींना गोदामाचे प्रवेशद्वार दिसेल अशा ठिकाणी बसण्यासाठी जागा निश्चित करून द्यावी, असे निर्देश राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान झाले. तसेच सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार चोवीस नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या अध्यक्षांसह सर्व सदस्यपदांसाठी आणि शहात्तर नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील एकशे चोपन्न सदस्यपदांच्या जागांसाठी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे. या सर्व ठिकाणी आता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून मतमोजणी सुरू करण्याचे निर्देशही देण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.